नमस्कार. व्ही व्ही एच प्रोडक्शनमध्ये आपणा सर्व प्रेक्षकांचं अतिशय मनापासून स्वागत. सुरेश भट यांची एक अतिशय सुंदर कविता अनामत. मधुनीच फुलारत होतो, मधुनीच सळाळत होतो, मधुनीच तुझ्या स्वप्नाला मी प्रश्न विचारत होतो. जे काय बोलली तेव्हा ते पार विसरून गेलो. तू सांग, तुला आताही मी काय सुनावत होतो? खोप्यात सुखाच्या जेव्हा रंगल्या लढ्याच्या चर्चा, मी रस्त्यावर बंडाचा ध्वज उभारत होतो. मी एक उपद्रव होतो, कोणास न परवडणारा. ते सर्व समंजस होते, मी मात्र उचापत होतो. मी साळसूद सूर्याशी केले न कधी तहनामे, मी लाख लाख लोदकांच्या हृदयात प्रकाशत होतो. यामुळेच माझे असणे झटकले तुम्ही, पण तेव्हा मी तुमच्या थोतांडाची काढीत कुरापत होतो. तू झुळझुळत्या वाऱ्याची होतीस निसटती छाया, मी मात्र तुला अश्रूंनी आजन्म खुणावत होतो. एखादा वाटसरूही थांबला न माझ्यासाठी, मी पळणाऱ्या पाठींना नुसताच पुकारत होतो. नवतोच कधी मी काटा, नवतो मी ओरखडाही, मी दुनियेला झालेली गंभीर दुखापत होतो. तुझकडे निघालो तेव्हा अंतरे निरर्थक झाली, मी रोज नव्या क्षितिजाला बाजूला सारत होतो. होतो न जरी कोणाचे मी घरकुल गोजीरवाने, मी काय जुनी खचलेली ओसाड इमारत होतो. जमणारच नव्हते माझे या माझ्या चोर पिढीशी, मी येणाऱ्या काळाची अनमोल अनामत होतो. कशी वाटली कविता? आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.